संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय घडले? औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांसमोर अनेक मागण्या मांडल्या आणि सांगितले की जर त्यांनी मान्य केल्या तर त्यांचे प्राण वाचतील. संभाजी महाराजांना त्यांचे सर्व किल्ले मुघलांना देण्यास सांगण्यात आले. त्याला मराठ्यांशी संबंध असलेल्या सर्व मुघलांची नावे सांगण्यात आले. यासोबतच एक अटही ठेवण्यात आली की त्यांनी मराठ्यांच्या लपलेल्या खजिन्यांचे स्थान उघड करावे. त्यांना इस्लाम धर्म स्वीकारण्यास भाग पाडले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे धाडस करून संभाजी महाराजांनी हे सर्व स्वीकारण्यास नकार दिला. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेतून सुटून मराठा साम्राज्य स्थापन करण्यात आणि छत्रपती म्हणून स्थापित करण्यात यशस्वी झाले. परंतु दुर्दैवाने संभाजी महाराजांचा भयानक मृत्यू झाला. 11 मार्च 1689चा तो काळा दिवस. त्या औरंग्यानं वळवून तुळापूर येथे संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार मारलं. आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले. जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली. त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यांनी राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरनं त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळून ठार मारण्याचा आदेश दिला. सर्वप्रथम संभाजी महाराज यांची जीभ कापण्यात आली आणि त्यांना रात्रभर यातना सोसण्यास सोडण्यात आले. दुसऱ्या दिवशी त्यांचे डोळे काढून त्यांना आंधळे करण्यात आले. या काळात त्यांना सतत सांगण्यात आले की जर त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला तर त्यांचे प्राण वाचतील. परंतु या प्रचंड छळाला न जुमानता संभाजी महाराजांनी मुघलांसमोर झुकण्यास नकार दिला. आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचे हृदय जणू तुटत होतं. राजाचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आज शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. औरंग्याने तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान दिलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरण सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत.
असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. तेव्हा ती कपडे धुवायला बसली तेव्हा तिला ती रक्ताने माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही ते तुकडे म्हणजे आपल्या राजाच्या शरीराचे आहेत. तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिनं तिथे जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडा तिच्या हाती आला. तेव्हा तिने ओरडून म्हटलं, माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडे देखील पाण्यात सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेल्या मेंढपाळ म्हणाला, हे आतडी आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी राजांचे आहेत. काल औरंग्याने राजाचे तुकडे करून त्या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खळखळ पाणी वाहू लागलं. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले, आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचे रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलुखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून दिसत नाही. तेव्हा तिथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मोगल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजांच्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान सोडलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेली आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कोणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनाने पक्कं केलं होतं. ती सरळ पाटलींच्या वाड्यात गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील बोलावलं. शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयीच्या गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलींनी मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतलं. हे पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा करून करून आम्हाला करणार काय? गाव जाळेल इतकंच ना? आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या जावळीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्यांना मुक्ती दिली पाहिजे, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं, इथं तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आम्ही मात्र सगळी नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजांना आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर ती सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू मायभवानी उसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाघोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला. त्या सर्वजणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला होता. मध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीसह म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चाललंय? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा ती म्हणाली, माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचं मांस गारीगिदड्यांनी घेण्यापरीस आपण आणलं तर काय वाईट? असा गाव, असा मुलूख कशाला हवा? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर. निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्याबरोबर गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावलं त्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा ज्वाला पेटवला. मंद प्रकाशात ते शोधाशोध करू लागले. राजांचे काही बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात पसरले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं, कुणी लाकूड फाटा आणलं. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागी? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहा तळ देखील अगदी जवळच होतं. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता.
लोकांची कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शहराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केला आणि म्हणाला, आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथे आमच्या अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांना हे समजलं आणि काही संकट आलंच तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरुण पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेर चढवा. गोफणीतल्या दगडांनी प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या कट्ट आसमानाला भेटू लागल्या. सगळे गावकरी ढसाढस रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरांसारखे हंबरडा फोडत होते. अर रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आला र पाखरा, अरे शंभूराजा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता विझवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावली. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईचे, राधाई पाटलींच्या, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महाराज यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. आपले शंभूराजे कायम अमर झाले. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.